नमस्कार, या नवड्याच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. pavitra portal शिक्षक भरती टप्पा दोन साठी स्वप्रमाणपत्र करण्यासाठी पवित्र पोर्टलवरती एडिटचा टॅब तसेच नवीन नोंदणी करण्यासाठीचा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या संदर्भात बऱ्याच उमेदवारांच्या काही शंका आहेत, अडचणी आहेत, तर त्याबद्दल ज्या काही तुमच्या शंका आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमधून चर्चा करूया. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण तुमच्या बऱ्याच शंकांचं निरसन या व्हिडिओमधून नक्की होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा जो काय प्रश्न आहे, तर ही जी नोंदणी आहे, नव्या नोंदणी पा कोणाला करता येईल? तर बघा, जर तुम्ही टेट दोन हजार बावीसला पा दिले असेल, म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षा ही दोन हजार बावीसला तुम्ही दिली असेल, तर अशाच उमेदवारांना या पवित्र पोर्टलवरती फेज दोन मध्ये पण नोंदणी करता येत आहे, येणार आहे. जर तुम्ही टेट बावीस दिलेली नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची पण नोंदणी करता येणार नाही. त्यानंतर बऱ्याच उमेदवारांचा असा एक प्रश्न आहे की समजा आमच्या प्रोफाईलमध्ये किंवा आमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही आम्हाला बदल करायचा नाही, कोणतीही दुरुस्ती नाही, तर आम्हाला त्या ठिकाणी कोणतीही प्रक्रिया करायची आवश्यकता आहे का? तर लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी दुरुस्ती किंवा प्रक्रिया किंवा प्रोसेस करण्याची गरज नाही. जर तुमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल नसेल, तुमचं स्वप्रमाणपत्र बरोबर असेल आणि तुम्हाला यापूर्वी तुमचे प्रेफरन्स जनरेट झाले असतील, तुम्ही सगळी माहिती तुमची अपडेट केलेली असेल, माहिती सगळी तुमची बरोबर असेल, तर तुम्हाला आता कोणताही बदल करायचा नाही. तुम्ही कोणतीही प्रोसेस करू नका, तुम्ही लॉग इन जरी नाही केलं तरीही चालणार आहे, परंतु खात्री म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं लॉग इन करून एकदा चेक करू शकता की आपली सगळी माहिती बरोबर आहे का. जर तुमचं एखादं क्वालिफिकेशन पूर्वीचं पण टाकायचं राहिलं असेल तर तुम्ही आता टाकू शकता. याच्यामध्ये पहा एम एड वगैरे याचे ऑप्शन पहा आलेले आहेत, तर एम एड वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करायचं असेल, तुमचं झालेलं असेल तर ती सुद्धा जी तारीख असणार आहे बारा दोन दोन हजार तेवीस, म्हणजे बारा फेब्रुवारी तेवीस पूर्वीची तुमचं एम एड झालेला असेल, बी एड झाला असेल आणि तुम्ही ते ऍड केलं नसेल तर तुम्हाला ते ऍड करता येत आहे. परंतु तुम्हाला कोणतीही माहिती ऍड करायची नसेल तर तुम्हाला आता काही करण्याची गरज नाही. हे झालं ज्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल नसेल त्यांच्यासाठी. आता पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे की ज्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये काही बदल करायचे असतील, म्हणजे पहा असे बरेच उमेदवार होते की ज्यांची माहिती पा चुकली होती आणि त्याच्यामुळे पा पहिल्या टप्प्यामध्ये पसंतीक्रम जनरेट होत नव्हते आणि त्याच्यामुळे जास्त मार्क असून सुद्धा पसंतीक्रम जनरेट न झाल्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये अशा उमेदवारांचा पा लॉस झालेला आणि नुकसान झालेलं होतं. तर अशा उमेदवारांनी या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपली जी काय आवश्यक माहिती असेल, डी एड असेल, बी एड असेल, तुमचं टी ई टी सीटेट असेल, तर याची माहिती व्यवस्थित भरायची आहे. तुमचं कास्ट असेल, ही सगळी माहिती तुम्ही त्या ठिकाणी पा भरू शकता. तुमचं समांतर आरक्षण असेल, याची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पा भरता येईल. तर तुम्ही त्याच्या त्या माहितीमध्ये योग्य तो बदल करायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्या माहिती अनुसार पसंतीक्रम पा जनरेट होतील. तर एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला जे पसंतीक्रम जनरेट होतात हे तुम्ही स्वप्रमाणपत्रामध्ये जी काय माहिती भरता त्या माहितीच्या आधारे पण जनरेट होत असतात. त्यामुळे तुमची जे क्वालिफिकेशन असेल, तुमची जी कास्ट असेल, जे तुमचं समांतर आरक्षण असेल, तर त्या अनुसार तुमची माहिती त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. पण चुकीची माहिती त्या ठिकाणी भरू नका.
त्यानंतर पहा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उमेदवार यापूर्वी समजा एस सॉरी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असतील किंवा ओपनमध्ये होते आणि आता एस सी बी सी हे आरक्षण लागू झाल्यामुळे ते एस सी बी सी या प्रवर्गामध्ये आलेले असतील किंवा असे काही उमेदवार असतील की जे कुणबी म्हणून त्यांची नोंद सापडल्यामुळे ते ओबीसी मध्ये पा आलेले आहेत, तर अशा उमेदवारांना आपल्या ई डब्ल्यू एस किंवा ओपन प्रवर्गातून एस सी बी सी किंवा ओबीसी या प्रवर्गामध्ये बदल करावा लागणार आहे. तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर त्यानुसार तुम्हाला तो बदल करता येईल. मात्र तुमच्याकडे यापैकी कोणतं सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला तुमचा ओपन हा प्रवर्ग पा घ्यावा लागेल. तुम्हाला आता ई डब्ल्यू एस हे जे आरक्षण आहे ते घेता येणार नाही. आणि मग एस सी बी सी आणि ओबी ओबीसी प्रवर्गामधील उमेदवारांना तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं एन सी एल असेल हे कोणत्या तारखेपर्यंत आवश्यक आहे तर त्याचीही पा तारीख देण्यात आलेली आहे. ती म्हणजे लक्षात ठेवायचं की तीस सप्टेंबर तेवीस नंतरच तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल. कोणत्या कॅटेगरीसाठी? ओबीसी आणि एस सी बी सी कॅटेगरीसाठी तीस सप्टेंबर सॉरी तीस सप्टेंबर तेवीस नंतर तुमच्याकडे हे कागदपत्र असतील तरीही चालतील. परंतु इतर जे काय पा कॅटेगरी आहेत जसं एस सी असेल, एस टी असेल, N T C, N T D असेल, व्ही जे असेल, एस बी सी असेल, तर या प्रवर्गातील उमेदवारांना तीस सप्टेंबर तेवीस पूर्वीच जे काय तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा ज्या प्रवर्गाला एन सी एल लागत असेल तर ती सर्टिफिकेट आवश्यक आहेत. परंतु एस सी बी सी आणि ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना आत्ताचं जरी सर्टिफिकेट असेल, एन सी एल असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल ते चालणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं, याच दोन कॅटेगरीसाठी हा या ठिकाणी ही सवलत असणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट असेल आणि तुम्ही त्या आधी काही नोंद केली असेल, तुमच्याकडून चुकून वेगळीच काही नोंद झाली असेल तर मात्र त्या समांतर आरक्षणामध्ये तुम्हाला आता कोणताही बदल करता येणार नाही. परंतु तुम्ही यापूर्वी तुमचं समांतर आरक्षणाचा सर्टिफिकेटचा लाभ घेतला नसेल, म्हणजे बऱ्याच जणांचं समजा प्रोजेक्ट अफेक्टेड असेल किंवा माजी सैनिक असेल किंवा इतर जी काही तुमची सर्टिफिकेट आहेत पूर्वी पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्याकडे नसतील, परंतु आता तुम्ही ते काढले असतील तर तुम्हाला ते नवीन समांतर आरक्षण तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करता येईल. परंतु पूर्वी ऍड केलेल्या समांतर आरक्षणामध्ये तुम्हाला यामध्ये पा बदल करता येणार नाही, या टप्प्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. तर ही एक महत्त्वाची सूचना आहे. तर लक्षात ठेवा, या ज्या काही सगळ्या सूचना सांगतोय मी तुम्हाला, या सर्व सूचना पा पवित्र पोर्टलला उपलब्ध आहेत. त्या सर्व सूचना तुम्ही एकदा व्यवस्थित वाचा, खात्री करून घ्या आणि त्याच्यानंतरच या ठिकाणी तुम्ही पुढची प्रोसेस पा करायची आहे. परंतु या ठिकाणी कोणतीही चुकीची माहिती या ठिकाणी पा भरू नका. चुकीची माहिती भरल्यानंतर तुमचं सिलेक्शन तर होईल, तुमची निवड मात्र होईल, परंतु या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के पा बाद होणार. तर हेही या ठिकाणी पा लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुमच्याकडे जे असेल, जे तुम्ही ज्यासाठी तुम्ही पात्र आहात तर तीच माहिती त्या ठिकाणी तुम्ही भरायची आहे. अजून तुमच्या ज्या काही पा शंका वगैरे असतील तर तुम्ही या ठिकाणी पा कमेंट बॉक्समध्ये पा विचारू शकता. तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. परंतु आपण सर्व जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न पा केला आहे. कोणासाठी या ठिकाणी प्रोफाईल अपडेट करायचे आहे, नवीन रजिस्ट्रेशन कोणाला करता येईल, कोणाला करता येणार नाही, डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणत्या तारखेपूर्वीची आणि कोणत्या तारखेच्या नंतर लागतील, त्यासाठी कोणत्या प्रवर्गाची सवलत, कोणत्या प्रवर्गाला पास सवलत देण्यात आली आहे, याबद्दल सुद्धा सर्व सूचना, याबद्दल सुद्धा सर्व संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.